हे पालक पनीर बघा कसलं भारी दिसतोय ना. जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना, सेम त्याच पद्धतीचा चमचमीत झालेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा अगदी हिरवीगार आहे. त्यासाठी आपण आज पालकाचा रंग कसा टिकून ठेवायचा, त्याचसोबत पालकाला थोडा उग्रवास असतो, तो भाजी खाताना येऊ नये त्यासाठी आपण काही खास टिप्स वापरलेल्या आहे. तर रेसिपी स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आहे, तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पालक पनीर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पालक. इथे मी एक छोटी जुडी पालकाची घेतलेली आहे आणि पालक पनीर बनवण्याकरिता आपल्याला पालक एकदम कवळा आणि छोट्या पानाचा घ्यायचा आहे. त्याचसोबत एकदम मोठ्या पानाचा पालक घ्यायचा नाही, त्याला खूप उग्र वास असतो. आणि भाजी आपण नीट करताना आपल्याला पालकाची खूप कमी डेटा घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपण आता पालक ब्लांच करून घेऊया. त्यासाठी इथे मी मोठ्या भांड्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या उकळत्या पाण्यात आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे आणि याला झाकण न ठेवता दोन तीन मिनटं फक्त पाण्यात उकळून घ्यायचं आहे. आणि दोन तीन मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपला पालक छान उकळलेला आहे. लगेच आपण गॅस बंद करून घेऊया आणि एकदम थंडगार पाण्यात आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. थंड पाणी नसेल तर तुम्ही आईस क्यूब देखील वापरू शकता. पालक लगेच थंड पाण्यात घातल्याने त्याची कुकिंग प्रोसेस थांबली जाते, त्याचसोबत त्याचा हिरवागार रंग देखील टिकून राहतो. आता पालक असंच आपल्याला थंड पाण्यात दहा मिनटं सोडून द्यायचा आहे आणि जोपर्यंत पालक थंड होतोय तोपर्यंत वाटण करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, दोन तुकडे अद्रकचे घालून घेऊया आणि दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया आणि दोन हिरव्या मिरच्या घालून आपण हे पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. भाजीसाठी लागणारं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि वाटण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. साधारण दहा मिनिटांनंतर आपला पालकसुद्धा गार झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही पालकाचा रंग अजूनही हिरवागार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण हे सगळं पालक घालून घेऊया आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत.
पालक वाटताना अगदीच गरज वाटली तर तुम्ही याच्यात थंड पाणी घालून हे बारीक करून घेऊ शकता, म्हणजे आपला पालकाचा रंग हिरवगार टिकून राहतील. आणि आपली प्युरी तयार झालेली आहे. आता आपण भाजीसाठी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यात मी दोन चम्मच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काही खडे मसाले घालून घेऊया. दोन तमालपत्र, त्याच्यानंतर अर्धा चम्मच जिरा घालून आपण तयार करून घेतलेला वाटण घालायचं आहे. वाटण घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं तळापासून सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे खाली करपला जातो आणि भाजीला टेस्ट चांगली येणार नाही. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण परतण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो, कारण आपण सगळी जिन्नस कच्ची वापरलेली आहे. वाटण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, त्याच्यानंतर अर्धा चम्मचपेक्षा थोडं कमी कस्तुरी मेथी आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी अधिक करू शकता. त्याचसोबत आपण तीन चार चम्मच फेटून घेतलेला ताजा दही वापरलेला आहे. पनीर करताना आपल्याला नेहमी ताजं दही वापरायचं आहे, आंबट दही वापरायचा नाही. आता हे सगळं आपण एकदा चांगलं भाजून घेऊया. सगळी मसाले देखील आपल्याला तीन चार मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच आपल्याला पालकची प्युरी घालून घ्यायची आहे. पालकाची प्युरी आपल्याला खूप आधीच घालून घ्यायची नाही, म्हणजेच मसाले सगळे भाजून झाल्यानंतर आपल्याला ही प्युरी घालून घ्यायची आहे आणि साधारण चार पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मधी मधी आपल्याला चम्मचच्या मदतीने सारखं मिक्स करत राहायचं आहे. आपला पालक छान शिजलेला आहे. आपण पालक आधीच ब्लांच करून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला जास्त शिजवण्याची गरज नाही. आपल्या पालकाचा सगळा कच्चापणा दूर झालेला आहे. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीर आपण तळून घालणार नाही, गरम पाण्यात थोडंसं मीठ घालून आपण हे पनीर घालणार आहोत. म्हणजे पनीर खाताना एकदम चिवट लागत नाही किंवा अशीच पनीर खायला भाजीत खूप चांगली लागते. आता आपण ही सगळी पनीर भाजीत घालून घेऊया. पनीर आपल्याला चौकोनी तुकडे करूनच घालायचे आहे, म्हणजे आपण भाजी परतताना ते तुटले जात नाही. आता आपण एक दोन मिनटं छान भाजीत पनीर शिजवून घेऊया. पनीर घातल्यानंतर आपल्याला फार वेळ शिजवून घ्यायचं नाही, फक्त एक मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे.
पनीर घातल्यानंतर खूप वेळ शिजवल्याने आपलं पनीर एकदम रबरासारखं होऊ शकतो, त्यामुळे कमी वेळेत शिजवून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली छान पालक पनीर तयार झालेली आहे. आता आपण लगेच गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याचा लसणाचा तडका करून देखील याच्यावर घालून घेऊ शकता. आता आपण लगेच पनीर सर्व करून घेऊया आणि आपला एकदम ढाबा स्टाईल हिरवागार पालक पनीर तयार झालेला आहे. आता याच्यावर थोडीशी मी इथे फ्रेश क्रीम घालून घेत आहे. तुम्हाला फ्रेश क्रीम नसेल घालायची तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता, पण फ्रेश क्रीम घातल्याने पनीर छान क्रीमी लागतो. तर आज असा हा चमचमीत ढाबा स्टाईल पालक आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात बनवून तयार केलेला आहे. तुमच्याकडे छोटी मोठी पार्टी असेल किंवा घरामध्ये काही कार्यक्रम असेल तर तुम्ही ही पालक पनीर नक्की करू शकता. आजची ही ढाबा स्टाईल पालक पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.